नमस्कार. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात स्पर्धा परीक्षांचे वारे जोरात वाहू लागले आहे. बरेच क्लासेस, त्याचप्रमाणे पास झालेले अधिकारी विविध माध्यमातून हे करिअर तरुणांसाठी कसे चांगले आहे याचा प्रसार करताना दिसतात. या करिअरमध्ये तरुणांना आकृष्ट करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत याविषयी शंका नाही, परंतु हे करिअर प्रत्येकासाठी योग्य आहे का आणि प्रत्येकाला ते जमेल का याविषयी चर्चा होताना दिसत नाही. इनफॅक्ट गेल्या काही वर्षांमध्ये बऱ्याच क्लासेसमध्ये दहावी बारावी नंतरच या परीक्षासाठीचे कोर्सेस चालू झालेले दिसतात. यामुळे उलटा असाही परिणाम झालेला आहे की जे विद्यार्थी लास्ट इयर ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशननंतर या क्षेत्रामध्ये उडी घेण्याचं ठरवतात त्यांच्या मनामध्ये कुठेतरी शंका येते की आपण या करिअरसाठी उशीर तर केलेला नाही ना. यामुळे बऱ्याच जणांची इच्छा असूनही ते या मार्गाकडे वळताना दिसत नाहीत. या दृष्टीने परिस्थिती भयावह आहे. तुम्ही म्हणाल की अनेक सनदी अधिकारी, ज्येष्ठ विचारवंत किंवा बऱ्याच क्लासेसचे संचालक जी गोष्ट सांगतात ती भयावह कशी असेल? याच मुद्द्याची आज आपल्याला चर्चा करायची आहे. प्रारंभी मला काही गोष्टी नमूद कराव्याशा वाटतात. एक, दहावीनंतर शक्यतो ह्या परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करू नये, त्याला माझा पूर्ण विरोध राहील. कारण दहावीनंतर विद्यार्थ्यांचा इतका मानसिक विकास झालेला नसतो की IAS किंवा IPS हे करिअर करावे या निर्णयापर्यंत ते येऊन पोचतील. एखाद्या पाल्याला जरी तसं वाटलं आणि त्यांनी तशी इच्छा पालकांकडे व्यक्त जरी केली तर किती हार्श किंवा स्पष्ट जरी वाटलं तरी पालकांनी त्याला स्पष्ट सांगावं की सध्या आपल्याला 11वी किंवा 12वीवरतीच लक्ष केंद्रित करायचं आहे. दोन, 12वीनंतर या परीक्षांचा अभ्यास सुरू करायला काही हरकत नाही, पण त्याकरता मी विशिष्ट ग्रॅज्युएशनला म्हणजेच आर्ट्सला जातो असं म्हणणं शुद्ध मूर्खपणाचं आहे. ग्रॅज्युएशन कुठले करावे आणि UPSC MPSCचा अभ्यास करावा की नाही हे दोन विषय पूर्णपणे वेगळे आहेत. 20 वर्षांपूर्वी आर्ट्स फॅकल्टीचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये जास्त यशस्वी ठरत होते याविषयी शंका नाही, परंतु आता परीक्षा पद्धती पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळे आर्ट्सच्या बॅकग्राऊंडचा काही विशिष्ट फायदा होतो असे नाही. या दोन मुद्द्यांनंतर आता प्रश्न उपस्थित राहतो तो म्हणजे 12वीनंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा म्हणजे नक्की काय करावे? याचे उत्तर जाणून घेण्यासाठी स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी नक्की काय लागते हे समजून घेणं महत्त्वाचं ठरेल. या गरजा दोन भागांमध्ये आपण विभागू शकतो. पहिल्या भागात कंटेंट किंवा माहिती रिलेटेड आस्पेक्ट्स येतील, म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान, तंत्रज्ञान, वातावरण, अर्थव्यवस्था, राज्यघटना इत्यादी विषयांची माहिती.
दुसऱ्या भागात व्यक्तिमत्वाशी निगडीत असलेले काही पैलू येतील. उदाहरणार्थ संभाषण कौशल्य, लेखनशैली, इंग्रजीवरची तुमची पकड, अभ्यासाची बैठक, इतरांना हरवण्याची आणि स्पर्धेत पुढे जाण्याची आस. हे दोन मुद्दे तुम्हाला समजले असतील तर आपण पुढे जाऊयात. मला सांगा, जो विद्यार्थी आपल्या वर्गात किंवा कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठात पहिला येतो त्याच्यामध्ये नक्की काय असतं? वर चर्चा केलेल्यापैकी दुसऱ्या भागातील व्यक्तिमत्वाचे पैलू त्याच्यामध्ये नक्की असतात. ग्रॅज्युएशन करताना हे व्यक्तिमत्वाचे पैलू जर तुम्हाला तुमच्या अंगी बाणवता आले तर ग्रॅज्युएशनही सोपे होईलच, पण त्याचबरोबर UPSCच्या प्रिपरेशनच्या दृष्टीने तुम्ही एक मोठे पाऊल टाकाल. हे घडून यायचे असेल तर 11वी आणि 12वीत चांगला अभ्यास करून चांगल्या कॉलेजला ग्रॅज्युएशनला ॲडमिशन मिळणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. आज पास होणाऱ्या एकूण विद्यार्थ्यांपैकी 80% जास्त विद्यार्थी engineering, medical, CA, law, agriculture इत्यादी व्यावसायिक बॅकग्राऊंडचे असतात, हे लक्षात घेतले पाहिजे. आजही आर्ट्ससारख्या स्ट्रीममधनं विद्यार्थी परीक्षा पास होतातच, परंतु ते आर्ट्सला का जातात? कारण त्यांना त्याची आवड असते आणि तिथे गेल्यानंतर ते आपलं कॉलेज टॉप करतात हे विसरून चालणार नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर 1, 11वी 12वीचा चांगला अभ्यास करा, 2, चांगल्या ग्रॅज्युएशनला प्रवेश घ्या आणि 3, ग्रॅज्युएशनच्या वर्षामध्ये ग्रॅज्युएशनवरच कॉन्सन्ट्रेट करा. जर तुम्ही चांगल्या कॉलेजमधून चांगलं ग्रॅज्युएशन जर घेतलं तर UPSCचा अभ्यास करताना तुम्ही जास्त बिनधास्तपणे अभ्यास करू शकाल. परीक्षेचा अभ्यास करताना मी जर परीक्षेमध्ये पास झालो नाही तर माझे काय होणार या विवंचनेत तुम्ही पडणार नाही. जरी पास झालो नाही तरी मला माझ्या चांगल्या ग्रॅज्युएशनच्या आधारे कुठेतरी नोकरी मिळेलच, हा आत्मविश्वास परीक्षेचा अभ्यास करताना अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करतो, हे कुठलाही सिनियर तुम्हाला नक्कीच सांगेल. ग्रॅज्युएशन करताना स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कसा करावा हे जाणून घेण्यासाठी आमच्या वेबसाईटवरचे इतर व्हिडिओ बघा. तुमचे अभिप्राय मला वाचायला आवडतील. तुम्ही मला admin@upscmantra.comवर मेल पाठवू शकता. धन्यवाद.